जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय अठरा, मोक्ष संन्यास योग, श्लोक पंचावन्नावा.
भक्त्या माम् अभिजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनन्तरम्। ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, परिणामांची अपेक्षा न ठेवता कामे केल्याने ध्यानाची सर्वोच्च अवस्था विकसित होते. जर तू त्या ध्यानाने सराव केला तर तुला परब्रह्माचा अनुभव येईल, जो आत्मा आहे. आत्म्याचा अनुभव घेतल्याने माझ्यावरील परमभक्ती निर्माण होते. अशा प्रकारे जेव्हा तू माझ्याबद्दल भक्ती विकसित करशील तेव्हा तुला माझे विशाल दिव्य स्वरूप आणि ते जसे आहे तसे माझे दिव्य स्वरूप जाणण्यास सक्षम होशील. तू मला ओळखशील, मी कोण आहे आणि मी काय आहे. अशा खऱ्या अनुभूतीनंतर तुझ्यामध्ये माझ्याबद्दल शुद्ध आणि गहन भक्ती निर्माण होईल आणि त्या भक्तीने तू मला प्राप्त करशील. असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा त्यांच्या प्राप्तीसाठी सुंदर पायऱ्या सांगत आहेत. श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणीचे चिंतन करताना श्रीकृष्ण परमात्म्यांनी आपल्याला बहाल केलेल्या व्यवस्थेचे पालन करण्याचा प्रयत्न करताना प्रत्येक कार्य श्रीमन नारायणांची सेवा म्हणून करूयात. श्रीमन नारायणांची प्राप्ती हेच आपले जीवनाचे ध्येय बनवून केवळ श्रीमन नारायणांचाच आश्रय घेऊया. श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेचे तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनन्तरम्।
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन.
श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व Bhagawad Gita ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद् Gita देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा, करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
भक्त्या माम् अभिजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनन्तरम्। ॐ भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनन्तरम्।